परभणी येथे घडलेली घटना निषेधार्ह आहे. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. परभणी येथे आंदोलन कार्यकर्त्यावर लाठी हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, गोरंट्याल यांची मागणी. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल न केल्यास गोरंट्याल यांचा आंदोलनाचा इशारा. परभणी येथे घडलेली घटना निषेधार्ह असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. परभणी येथील आंदोलन कार्यकर्त्यावर लाठी हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी गोरंट्याल यांनी केली आहे. लाठी हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल न केल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील गोरंट्याल यांनी दिला आहे.
बघा, परभणीमध्ये जे घटना झाली त्याचे निषेधार्थ आंबेडकरी जनताने जे मोर्चा काढला, त्या मोर्चावर पोलिसांनी जे लाठी हल्ला केला आणि काही लोकांना काही लोकांना त्यांनी अं, अटक केले, गुन्हे दाखल केले, त्याच्या निषेधार्थ हा रस्ता रोको होता. आज अल्टिमेटम होता. मला जस्ट माहीत पडला आणि मी इथं भेटायला आलो. सन्मान्य ब्रह्मानंद चव्हाण असेल, सन्मान्य संदीप खरात असेल, आमचे अं, दिनकर दादा असेल, त्या लोकांनी मदतीसाठी मी इथं आलेलो आहे. शांततेने आम्ही आता हे आंदोलन थोड्या वेळानंतर समाप्त करणार आहे आणि एक अल्टिमेटम आहे, जर त्या अधिकारी आणि ज्या कर्मचाऱ्यावर अ, गुन्हे दाखल नाही झाले, की कारवाई नाही केली, तर एक आंदोलनाचा आणखीन एक भाग पुढे करण्याचा ठरलेला आहे. यांना मी सांगितलं, जर आपण जालना बंद करायचा तुम्ही डिसाईड करत असेल तर आप- आपण काय करू, जर जालना बंद करायचे असेल
थांबलं पाहिजे परभणीत.
हा आणि पोलीस जे कारवाई करतात त्याला थांबला पाहिजे. आणि आंबेडकरी जनताने जर डिसाईड केले जालना बंद करायचा, तर मी त्यांना सांगितलं की मी तुमच्या सोबत आमचे जेवढे व्यापारी बंधू आहे त्यांना भेटणार आहे, त्यांना रिक्वेस्ट करणार आहे की आमच्या जे बंदाचा हक असेल आपण आम्हाला मदत करा, त्यासाठी मी विनंती करणार आहे. आणि निश्चित जे आपले आमचे आंदोलनकर जे डिसाईड करणार त्याच्या पाठीशी मी आहे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.